की जो नाला तिकडनं येतोय तो आमची जी बिल्डिंग आहे ती ह्याच्यासाठी बसवण्यासाठी त्याला मी थोडंसं वळवलाय, तो काय हे नाहीये. पण कुठेही ऍडजस्टिंग जो नाला आहे आणि आम्ही प्रपोज नाला हा आम्ही प्लॅनिंगमध्ये दाखवला आहे, त्याप्रमाणे आम्हाला CC मिळालेली आहे.
स्थिती एकदम खराब आहे आणि जर हा नाला जर लवकर लवकर खुला नाही केला तर पूर्ण साईडला जर छोटी गावं आहेत ती डुबण्याच्या स्थितीमध्ये आलेली आहेत.
आरसीसी तोडून घे, जसा होतो तो तेवढा होतो ना, हा? तो बघ, तो मोरी दिसते बघ, त्या मापाचा आला पाहिजे आपल्याला, लक्षात ठेव, हा?
वसईतील कामन परिसरातील नैसर्गिक नाला जो आहे भूमाफियांनी बुजवले असल्याचं चित्र जे आहे हा APS मराठीने दाखवल्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आहे आणि प्रशासनाने यावरती कडक आता कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आता या कामन परिसरातील जाधववाडी या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर पूर्णतः या परिसरामध्ये माती भराव करण्यात आलेला आहे आणि अवैधरित्या बांधकामं देखील या ठिकाणी सुरू आहेत. जे संबंधित भूमाफिया आहेत त्यांच्यावरती कारवाई करणार असल्याचं आश्वासन देखील वालीवचे सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे हे देखील या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पाहणी करून हा जो नाला आहे हा ज्या पद्धतीने नैसर्गिक नाला आहे त्याच पद्धतीने करणार असल्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून उद्यापासून जे आहे या नाल्याची तो तो या नाल्यावरती कारवाईचं काम जे आहे हे प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे आणि या ठिकाणचे स्थानिक गावकरी जे आहेत कमलाकर जाधव हे देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या तक्रारीवरूनच ही कुठेतरी बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली आहे आणि प्रशासन याकडे आता लक्ष देऊन यावरती कारवाई करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वारंवार मागच्या 8 दिवसापासून APS मराठीने हा विषय लावून धरला होता आणि त्याच माध्यमातून आता प्रशासन कुठेतरी कारवाई करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता आम्ही काय केलंय, तो जो रस्ता आहे तो खाली आहे आणि तो फ्लॅटमध्ये आहे. आम्ही इकडनं जो गटार आत्ता जो अस्तित्वात आता चालू केलाय काम कॉन्क्रीटचं, ते आमच्या स्वखर्चाने केलंय आणि तो आम्ही हाईटला घेऊन, कारण मुळात वरून येणारा जो पाणी आहे ना तो फ्लोने येतो ना, तो हाईटला नाला असल्याने तो जोरात निघून जाईल. कारण आम्ही 2 वर्ष तिकडे पाहतोय, आज तिकडे जागा मोकळी आहे म्हणून जो येणारा सांडपाणी किंवा आपल्या तबेल्याचं जो पाणी आहे की जो शेण येते, कचरा येतो, तो रस्ता मोकळा किंवा जागा मोकळी आहे त्यासाठी तो असा विखुरलेला गेलाय, त्यामुळे ते तुम्हाला असं वाटते, पण मुळात ते तसं नाहीये. मागे गेल्यानंतर अजून तबेल्याच्या बाजून अजून किती फूट नाला आहे तो बघा, आणि इथे ही जागा मोकळी होती पूर्वी, त्यामुळे तो असा पसरला गेलाय. आज आम्ही ते बांधकाम करून कॉन्क्रीटचं बांधकाम आम्ही स्वखर्चाने केलेलं आहे. नाही, वळवलं म्हणजे आमचं प्रपोज जो हे होता, प्लॅनिंग जे होतं ते मुळात असं होतं की जो नाला तिकडनं येतोय तो आमची जी बिल्डिंग आहे ती ह्याच्यासाठी बसवण्यासाठी त्याला मी थोडंसं वळवलाय, तो काय हे नाहीये. पण कुठेही ऍडजस्टिंग जो नाला आहे आणि आम्ही प्रपोज नाला हा आम्ही प्लॅनिंगमध्ये दाखवला आहे, त्याप्रमाणे आम्हाला CC मिळालेली आहे. असं नाहीये की आम्ही
जो तुम्ही
तो 5 फुटाचा म्हणजे जो आहे ना, 5 फूट एवढा नाही, थोडासा आहे, पण तो हाईटला घेतलाय ना, वरून पाणी जो येणार आहे ना तो एकदम म्हणजे कसं असं तिकडे फ्लॅट आहे, पण इकडे आम्ही हाईटने घेतलाय, त्यामुळे पाणी जोरात येऊन निघून जाणार, तिकडे थांबणार नाही. कारण आमची मोठी इंडस्ट्री आहे, तिथे आम्हालाही त्रास होणार, आम्हालाही ती कल्पना आहे त्याच्यामध्ये उद्या काय उद्भवणार आहेत प्रश्न, ते आम्हालाही तिथे राहायचं आहे. आम्ही असं नाही की ते काम सोडून तिकडून निघून जाणार आहे. नाही ना, असं हे प्रत्येक तुम्ही व्ह्यू बघितलं ना तर प्रत्येक ठिकाणी त्याला ऍडजस्टमेंट केलेलीच आहे ना.
त्रास होतो.
वरून येणारा पाणी काय एकदम स्ट्रेट असा नाहीये ना, जिकडनं तिकडनं जसं त्याला वाव मिळेल त्याप्रमाणे आहे. आणि आमचं पूर्वी ते ओपन होतं सगळं, त्यामुळे तिकडे तो प्रश्न निर्माण झाला की तो सगळा ओपन असल्या कारणाने पूर्ण पाणी असा वाहत जात होता.
तो आता नाला जो आहे त्या नाल्याची काय सिच्युएशन आहे सध्याच्या अवस्थेमध्ये?
ना नाला आहे, जर तिकडचं आता आमचं काम चालू आहे, आम्ही असंही सजेस्ट केलं पालिकेला की तुम्ही सांगता त्याप्रमाणे आपण करू, पण आज आम्ही तिकडे आहेत, उद्या जर काय अडचण झाली तर आम्ही जेसीबी ते तोडून टाकू.
म्हणजे पहिला तुमच्या म्हणण्याप्रमाणे किती नाला होता आणि आता तुम्ही किती नाल्याचं बांधकाम केलंय?
आता माझं म्हणणं आणि हे करण्यापेक्षा सगळ्यात बेस्ट म्हणजे तिथे कामण भिवंडी जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या खालून किती फूट नाला आहे हा पहिला प्रथम बघितल्यानंतर तिथे सिच्युएशन काय पूर्वी होती ना आता काय आहे, कोण काहीही बोललं तरी पण आता किती आहे ते आपलं काम, ते काम फार पूर्वीपासून झालं, ते आजचं नाही काम, बऱ्याच वर्षाचं आहे, कमीत कमी 40-50 वर्षापासूनचं ते काम आहे. जो कामण भिवंडी रस्ता आहे त्याच्या खालून जो
पण त्याच्यातला तो नैसर्गिक नाला दबलाय का नाही दबलाय?
पाईप, आता ते आम्ही काय सांगतो, आम्ही तर 2-2.5 वर्षापूर्वी ती जागा विकत घेऊन तिकडे काम चालू केलं आहे. याच्या अगोदरचं काय सिच्युएशन आपल्याला काहीच माहिती नाही. आम्हाला फक्त एवढं कळलं की आमची जागा मोकळी आहे, त्याच्यामध्ये शेणाचं पाणी वगैरे येतो, त्याच्यासाठी आम्ही तो पर्याय हा गटाराचा विषय केला. आता तो नैसर्गिक नाला होता असेल आणि तो आम्ही तसा प्लॅनिंगला देताना ॲडजस्टिंग नाला आणि प्रपोज नाला ह्या विषयाने आम्ही प्लॅनिंगला ते दिलेलं आहे.
आता जो नाला बांधलाय त्याच्यामध्ये पालिकेनं ऍक्सेप्ट केलं या विषयात?
हां, पालिकेने आम्हाला आता नोटीस दिली आहे ना की तुम्ही असं, पण ह्यापूर्वी पालिकेला आम्ही प्रपोज केलाय ते पालिकेने येऊन पाहावं होतं ना. आम्ही प्लॅनिंगला प्रपोज केला आहे ना की आता हा नाला आहे, आम्ही प्रपोज हा नाला दिलाय, त्याप्रमाणे आम्ही बांधकाम केलेलं आहे. आम्हाला सीसी देताना पण पालिकेने सांगितलंय की हा मिळाली मिळालेली
या बांधकामावर शिशी मिळाली आता? ओके. मग त्याच्यामध्ये ह्या नाल्याचा काही उल्लेख नाही?
आहे ना. याच्यात नाल्याचा उल्लेख असा आहे की तुम्ही जे बांधलाय ना त्याच्यावरती स्लॅब टाकायचा. मग आता ज्यांनी अर्ज केलेला किंवा गावकऱ्यांनी हे केलेलं तेव्हा पालिकेने येऊन बघावं. आता आम्ही कमीत कमी अर्ध काम आमचं झालेलं आहे ना, आज सांगतात की हे तसं आहे, ठीक आहे, जर मान्य नसेल तर ते आम्ही हे करू, पण आम्हाला तसं पालिकेने प्लॅनिंग द्यावं की तुम्ही असं असं करा. आता पालिका नाल्यावरती खर्च करणार नसेल, आम्ही करत असेल आणि आमच्या प्रोजेक्टसाठी करत असाल, तसं आम्ही प्रपोज केलेलं होतं आणि तसं प्रपोज केल्यानंतरच आम्हाला तुम्ही हे दिली ना, सीसी दिली.
म्हणजे तुम्ही नाला वळवलेला आहे हे पालिकेला सांगूच्या नंतर ही सीसी मिळाली.
नाही नाही नाही, आम्ही प्लॅनिंग देताना आमच्या आर्किटेक्टने प्लॅनिंग दिलं ना की असं असं आहे, असं असं आहे, प्रपोज हा नाला आहे, ॲडजस्टिंग हा नाला आहे. आता ॲडजस्टिंग नाला कसा होता की तो जागा खाली आहे, वरून येतो जोरात पाणी, तो त्याची जागा शोधत होता. पाणी कोणाचा रस्ता अडवत नाही, तर त्या हिशोबाने जिकडे वाट आहे तिकडे आहे, तिकडे कोण नव्हतं त्या हिशोबाने.
Sandeep Gaikwad, APS Marathi, Vasai.